जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी करताय किंवा खूप प्रयत्नानंतर पुरणपोळी हवी तशी जमत नाही तर इथे तुम्हाला 5 टिप्समध्ये सविस्तर पुरणपोळीची रेसिपी समजेल. डाळ कशी शिजवायची, पुरण कसे परतायचे, उंडा भरायचा कसा, पोळी लाटायची कशी, भाजायची कशी, कुठल्या गोष्टी पाळायच्या, कुठल्या गोष्टी टाळायच्या, या सर्व गोष्टी मी सांगितलेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भरपूर टिप्समध्ये हा व्हिडिओ दिला आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तो बनता आहे आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मऊ लुसलुशीत भरपूर पुरण असलेली गुबगुबीत पुरणपोळी कशी करायची ते बघणार आहोत आणि हा व्हिडिओ खास नवशिक्यांसाठी आहे. बऱ्याच जणांना पुरण कोरडं होणं किंवा पातळ होणं असे प्रॉब्लेम्स येतात, त्यामुळे सर्व गोष्टी शेअर केलेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर वाटी आणि वजनीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. पुरणपोळी करण्यासाठी पहिल्यांदा डाळ कुकरला शिजवून घेऊया. इथं मी 1 कप हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतली आहे. आता ही पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. 2 वेळा पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि डाळ भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही. डाळ शिजवण्यासाठी मी कुकरचा वापर करते. तर यामध्ये डाळीच्या 3 पट म्हणजेच 3 कप पाणी घेते. तुम्हाला जर कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही 3 कप किंवा 4 कप पाणी घेतले तरी चालेल. आता या पाण्याची उकळी काढण्यासाठी कुकरवर ताटाने झाकूया. तर बघा, पाण्याला आता उकळी पण आलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. हळदीमुळे पुरणाला रंग छान येतो. आता या उकळत्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली हरभरा डाळ घालायची. लक्षात घ्या, पाण्याला उकळी आली की मगच डाळ घालायची, आधीच डाळ घालायची नाही. आता यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालू. तेलामुळे डाळ मऊ शिजते आणि कुकरमधून पाणी बाहेर जाणार नाही, त्यामुळे तेल नक्की वापरा. आता कुकरचे झाकण लावून मध्यम गॅसवर कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेत. गॅस आता बंद करू आणि यामधील वाफ जाईपर्यंत आपण पीठ मळून घेऊ.
तर इथं मी 2 कप गव्हाचे पीठ घेते, कारण 1 कप हरभरा डाळीला 2 कप गव्हाचे पीठ एवढे प्रमाण लागते. त्यामध्ये रंग छान यावा म्हणून पाव टीस्पून हळद घेते आणि पाव टीस्पून मीठ. आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊ. कणिक भिजवत असताना थोडं थोडं पाणी घ्यायचे, म्हणजे ती खूप जास्त सैल होणार नाही. तर बघा, कणिक आपली भिजली आहे. जास्त मी याला मळत बसले नाही. आता याच्यावर झाकून असंच भिजत ठेवू. तोपर्यंत आपल्या कुकरची पण संपूर्ण वाफ गेले आणि बघा, 5 शिट्ट्यांमध्ये डाळ बघा मऊ शिजली आहे. हे बघा, अजिबात कच्ची राहिली नाही. अशीच डाळ आपल्याला पुरणाला पाहिजे. यापेक्षा खूप जास्त डाळ शिजवायची नाही आणि कच्ची पण ठेवू नका. आता जाळीने डाळ आणि येळवणी वेगळं करून घेऊ आणि डाळ गाळत असताना जेवढं शक्य होईल तेवढं पाणी गाळून घ्या. डाळ चांगली निथळली आहे. आता मी कटाच्या आमटीसाठी यातील थोडीशी डाळ काढून घेते, म्हणजे आमटी छान घट्ट होईल. आता आपण डाळ वाटून घेऊ. तर आपल्याला लागणार आहे पुरणाची जाळी किंवा पुरण यंत्र. तर इथं मी जाळी वापरते. ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवली त्यामध्येच मी जाळी ठेवते आणि गरम गरम असतानाच डाळ वाटून घ्यायची, म्हणजे पटपट वाटली जाते. आणि याला असं पेल्याने रगडायचं, म्हणजे डाळ पटपट वाटली जाते. पुरणयंत्र असेल तर तुम्ही गरम गरमच डाळ फिरवून घ्या, म्हणजे लगेच वाटली जाते आणि हात पण दुखून येत नाही. तर हे बघा, डाळ मस्त वाटली आहे. आता यामध्ये 1 कप बारीक चिरलेला गूळ घेते. आता पुरण परतून घेऊया. तर इथं मी गॅसवर हे भांडं गरम होण्यासाठी ठेवलंय आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आणि गूळ विरघळेपर्यंत सतत हे हलवत राहायचं. तर एक 2 ते 3 मिनिटांनी गूळ विरघळला आहे. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि दाटसरपणा येईपर्यंत याला असंच परतून घ्यायचं. आता हे चेक करूया, पुरण तयार झाले की नाही ते बघूया. तर चम्मच यामध्ये असा रोवून बघितला तर तो नीट उभा राहत नाही, खाली पडतोय. याचा अर्थ पुरण अजून थोडंसं पातळ आहे.
हे अजून 2 मिनिट आपण परतून घेऊ. तर 2 मिनिट परतून घेतल्यानंतर पुरण आता थोडंसं घट्ट दिसू लागलंय. आता परत एकदा हा चम्मच यामध्ये रोवून बघूयात. आता बघा, हा चमचा पडत नाही, याचा अर्थ पुरण छान परतले आहे. गॅस आता बंद करूयात आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालूया अर्धा चम्मच वेलची पावडर. आता हे संपूर्ण मिक्स करून घेऊ आणि पुरण संपूर्ण थंड करूयात. खरं तर पुरण परतण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. डाळ आखी तशीच ठेवून गुळासोबत परतली जाते आणि मग जाळीतून ती वाटली जाते. पण काय होतं ना, डाळ गुळ परतत असताना अंदाज येत नाही किती परतायचं, मग कधी पातळ होतं तर कधी घट्ट होतं. आणि जर घट्ट असले की ते वाटताना हात दुखून येतो आणि वेळ पण खूप जातो. त्यामुळे इथे आपण डाळ गरम गरमच वाटून घेतो आणि मग परततो. त्यामुळे अंदाज येतो कितपत पुरण परतावे. आणि चमचा रोवून बघायची ही ट्रिक नक्की वापरून बघा, तुमचं काम खूप सोपं होईल. आता आपण पोळी करायला घेऊयात. तर कणिक बघा, आपण तासभर भिजत ठेवली होती, फक्त ओली करून ठेवलेली, जास्त मळली नव्हती. पण पुरण होईपर्यंत कणिक मस्त मऊसूद झाली आहे. आता थोडं थोडं तेल घेऊन मळून घेऊ. जर तुम्हाला वाटली कणिक घट्ट आहे तर थोडंसं पाणी आणि थोडंसं तेल घेऊन मळून घ्या. तर आपली कणिक तयार झाली आहे. पुरण पण संपूर्ण थंड झाले आहे. पोळी लाटायला सुरुवात करूया. तर इथं मी तुम्हाला 2 पद्धतीने उंडा कसा भरायचा ते सांगणार आहे. तर कणकेमधून थोडासा गोळा काढून घ्यायचा. जेवढा कणकेचा गोळा आहे तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा. आता कणकेला पीठ लावून घ्यायचं. याला अशा या पद्धतीने वाटी करायची. वाटी करत असताना याच्या कडा पातळ आणि याच्या मध्यभाग हा जाड ठेवायचा. आता यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा आणि 2 बोटांनी पुरण साईडचे आत दाबायचे आणि कडा याच्या या पद्धतीने बंद करायच्या. जास्तीची कणिक ही तिथेच दुमडायची. तर बघा, हा झाला उंडा भरायची पहिली प्रकार. आता मी दुसरा प्रकार सांगते. तर पहिल्यासारखंच छोटा गोळा घ्यायचा, त्याला पिठामध्ये बुडवून पुरी एवढं लाटून घ्यायचं. लाटताना मध्ये जाड आणि कडा पातळ ठेवायच्या. आता त्यामध्ये तेवढ्याच आकाराचा पुरणाचा गोळा ठेवायचा आणि मोदकाप्रमाणे याच्या कडा उचलायच्या.
तर तुम्ही पहिल्यांदा उंडा भरताय तर ही पद्धत सोपी आहे, करून बघा, तुमच्या पोळ्या छान होणार. आता आपला दुसरा उंडा तयार झाला आहे. आता आपला पहिला उंडा केलेला तो लाटायला घेऊयात. याला सर्व बाजूंनी पीठ लावून घेऊ. आता याला पोळपाटावर ठेवायचं, पण लगेच लाटायचं नाही. याला आपल्या बोटांनी हलक्या हाताने दाबून पसरून घ्यायचं. यामुळे काय होतं, आतले जे पुरण आहे ते कडेपर्यंत सुरुवातीपासून जातं आणि त्यामुळे पोळी लाटायला सोपी जाते. तर थोडंसं मी पसरून घेते. आता हे लाटूया. पोळी लाटत असताना जड हाताने लाटायची नाही, अगदी हलक्या हाताने लाटायची आणि मध्ये मध्ये थोडीशी उलटायची, म्हणजे एका बाजूने पापुंद्रा जास्त जाड होणार नाही आणि एकीकडून पातळ होणार नाही. गरज लागेल तसे गव्हाचे पीठ मध्ये मध्ये थोडे लावायचे. तर हे बघा, आपली पोळी लाटून झाली आहे. आता पोळी भाजून घेऊ. पोळी भाजण्यासाठी तवा मध्यम गरम हवा, खूप कमी गरम नको किंवा अगदी कडकडीत गरम नको. तर तवा हा मध्यम गरम झालाय. आता यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचे. इथे मी तुपाचा वापर करते. आता ही पोळी अलगद उचलून तव्यावर टाकायची आणि गॅस हा मोठा करायचा. अर्ध्या मिनिटांनी पोळीवर थोडे थोडेसे बुडबुडे आले की पोळी अलगद हाताने उचलून घ्यायची. पोळी उलटली की याला तूप लावायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल वापरू शकता. तर हे बघा, मस्त टम्म अशी पोळी फुगली आहे. अगदी तुम्हाला हवी तशी भाजा किंवा मी भाजते तशी खरपूस पोळी भाजा. मस्त पोळी तयार झाले. आता काढून घेऊ आणि बाकीच्या पोळ्या अशाच करून घेऊ. तयार झाली मस्त अशी गुबगुबीत पुरपूर पुरण असलेली पुरणपोळी. तर तुम्ही सर्व टिप्स सांगितलेल्या नक्की वापरा, तुमच्या पण पोळ्या अशाच गुबगुबीत होतील आणि सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप फॉलो करा, म्हणजे पुरणपोळी करताना कोणतीच अडचण येणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.